गौरी आणि गणपती हा सण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आजपर्यंत आपण गणपतीसमोर हलते देखावे पाहिले असतील, परंतु एखादी गौराई दांडी खेळताना पाहिली आहे का? नसेल पाहिली तर चला मग पाहूया. आपण रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर. या गौराईसाठी आपण कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या भागामध्ये अशा जर काही गौराई असतील तर त्याच्यासाठी देखील आपण आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहा. तर चला पाहूया, बार्शी तालुक्यातील देवगाव येथे राजेंद्र प्रल्हाद सरफ यांच्या घरी चक्क गौराई दांडिया खेळतानाचा देखावा आहे. नेमका याविषयी त्यांना विचारले असता त्यांनी रणसंघर्ष डिजिटल मीडियाबरोबर चर्चा करताना या दांडिया पाठीमागचं कुतूहल सांगितलेलं आहे. तर चला आपण हा
नमस्कार सर, आपल्याला या जी फिरत्या गौराईचा देखावा आहे ही आयडिया आपल्याला कुठून सुचली? प्रथम आपण आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश राजेंद्र सराफ, राहणार देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
या जी गौरीचा जो आपण हलता देखावा बनवलेला आहे ही आयडिया आपल्याला कुठून सुचली व असे देखावे आपण आतापर्यंत किती वेळा केले?
ही माझी स्वतःची कल्पना असून मी साधारण एक 5 ते 6 वर्ष झालं आलं.
ताई, हा गौरी गणपतीचा जो हलता देखावा आहे हा नेमका आपण कशा प्रकारे केलेला आहे आणि यामध्ये आपण कसं डोकं लढवलं याबद्दल आपण काय सांगू शकाल का? प्रथम आपण आपलं
माझं नाव काजल गणेश सराफ, राहणार देवगाव, बार्शीपासून 8 ते 9 किलोमीटरवर आहे. या पद्धतीची आम्ही असे सण साजरे करतो, लक्ष्मीचे असो नाही तर वेगळे वेगळे असो. मला ही लक्ष्मीची आयडिया लहानपणी असताना, मी छोटी असताना मामाने आम्हाला एका माहेरमध्ये मामाने आम्हाला असं कल्पना सुचवून दिली. मी तिचं लक्ष नीट ठेवून आयडिया होती. मामाने असं डेकोरेशन एकदा केलं होतं, मी त्यांचे नीट लक्ष देऊन पाहिलं आणि थोडे एक वर्ष माहेरामध्ये केलं मी तसं असं सेम फुगड्याचेच केल्या तेवढ्या, परत काही नंतर केलंच नाही. लग्न झाल्यानंतर माझे लग्न झाल्यानंतर मी सगळे हे कल्पना सगळे सासू सासरे परत पती ह्यांना सांगितले. त्यांनी माझ्या ह्या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि ते बी माझ्या साथ मी सांगल तसे ते सगळे बी अनुकूल करू लागले सगळे. झालं की नाही?
बरं, हा देखावा तुम्ही आतापर्यंत किती वेळा केलेला अशा प्रकारचे वेगवेगळे काय?
सांगू शकाल का?
6 ते 7 वर्ष झालं आम्ही हे देखावा करतो.
बरं, या देखाव्यासाठी आपण इतर स्त्रियांना नेमकं काय सूचना करताल?
इतर स्त्रियांना सूचना करतो की
असे महोत्सव, पारंपरिक महोत्सव.
आम्ही
आपलं नाव काय?
सुरेखा राजेंद्र सराफ.
आज आपल्या घरी हा जो महालक्ष्मीचा दांडियाचा जो संकल्प केलेला आहे हा नेमका कोणी केला आणि कसा केला याबद्दल आपण काही सांगू शकाल का?
काही नाही, डोकं लढविलं, थोडं चालविलं, पुन्हा सगळ्याच्या विचारानं बनविलं.
सगळ्यांच्या म्हणजे नेमकं कोणी कोणी डोकं लढवलं?
सुनानं, लेकानं, आम्ही जोडीनं.
असे देखावे आतापर्यंत तुम्ही किती वेळा केलेले आहे?
7 वेळा केले.
काय सांगू शकाल का कोणते कोणते केले?
फुगड्या झोक्यावरच्या केल्या एक वर्षी, फुगड्यावरच्या एक वर्षी केल्या, एक वर्षी रक्षाबंधन केलं, एक वर्षी तुळशीला पाणी घालायचं केलं, एक वर्षी दांड्या केल्या.
रक्षाबंधन.
आणि या वर्षी देखील दांडियाचं आहे
या वर्षी नाही, याच वर्षी केल्या त्या दांड्या.
असं आहे का? बरं, आपण इतर स्त्रियांना नेमकं काय कल्पना द्याल?
काय कल्पना देते, आम्ही करावा असंच त्यांनी बी करावं, आमची इच्छा आहे.
आज हा जो हलता देखावा आहे तो माझ्या माहितीप्रमाणे बार्शी शहर व तालुक्यामध्ये हा प्रथम येईल असं मला वाटतं. आपण कोणत्या स्पर्धेमध्ये हा देखावा दिलाय गेलाय काय असं काय?
नाही.
काय नाही, काय नाही.